बिगुल वाजलेलं आहे आणि आपण पाहतोय की महाविकास आघाडीच्या वतीनं कामोठे प्रभाग क्रमांक 13मधून एक युवा नेतृत्व पुढं आलेलं आहे. अर्थात कुणाल सुनील भेंडे हा एक युवक चेहरा महाविकास आघाडीच्या वतीनं फोकस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कुणाल भेंडे यांचा वाढदिवस आहे. प्रभाग क्रमांक 13मध्ये भव्य अशा सोहळ्याच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेच्या प्रचाराचा कुठेतरी नारळ फोडल्याचं चित्र इथं दिसतंय, कारण दस्तूर खुद्द महाविकास आघाडीचे अध्यक्ष प्रमुख आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, सदिच्छा दिलेल्या आहेत. आमदार बाळासाहेबांनी भूमिका मांडलेली आहे की उमेदवारी जरी घोषित केली नसली तरी ज्या पद्धतीनं बाळाराम पाटील साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, सदिच्छा दिलेल्या आहेत, कुठेतरी प्रभाग क्रमांक 13मधून महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून कुणाल भेंडे यांच्याकडे पाहिलं जातं आहे. आपल्यासोबत आहेत कुणालजी, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल आज वाढदिवसाच्या निमित्तानं? तुमची उमेदवारी कुठेतरी बाळासाहेबांनी घोषित केलेली आहे.
नमस्कार, मी कुणाल सुनील भेंडे. आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाविकास आघाडीचे विविध लोकप्रतिनिधी इथे येऊन मला शुभेच्छा देऊन गेलेत. त्यांचे पहिले मनापासून आभार व्यक्त करतो. राहिला विषय महाविकास, राहिला विषय नगरपालिकेचा, तर अजूनपर्यंत महाविकास आघाडीतर्फे घोषणा झालेली नाही आहे. महाविकास आघाडी जो निर्णय घेईल आणि आमचा युवकांचा जो विचार असेल त्याच्यावर आम्ही ठाम राहू.
प्रभाग क्रमांक 13मधून आज तुमचा जयघोष केला जातोय की संभाव्य उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचं पाहिलं जातंय.
ठीक आहे, आता एवढे वर्ष गेली 7-8 वर्ष आपण बघतोय भाजपची सत्ता होती, त्या सत्तेतून त्यांनी काय विकास कामं केली ही पूर्ण जनतेने बघितली. त्यासाठी युवकांनी विचार केला आणि त्यासाठी युवा पिढी आज पुढे येणे गरजेचे आहे.
पनवेलकरा कामोठेकरांच्या कोणत्या प्रश्नांवरती आपण काम करणार आहात?
सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न, दुसरा प्रश्न टॅक्सचा. आपण रस्ते बघत असाल, 2 महिने रस्ते बनतात, परत ते रिपेअर करण्यासाठी येत आहेत. या असा सर्व भोगल कारभार असतो, त्यासाठी आपण मैदानात येणे गरजेचे आहे.
पाहिलं की कुणाल भेंडे हे एक युवा नेतृत्व आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मैदानात उतरलेलो आहेत अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
विकास जुना कुणाल पुन्हा.
विकास जुना पुन्हा पुन्हा.
विकास
जुना कुणाल पुन्हा.
विकास
दादा आगे बढ़ो, कुणाल सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.